तो माझं.
तुझं डोकं उठतो का माझं डोकं उठतो?
<laughs> तुझं.
तुझं माझं.
मी भेणार नाही.
<laughs> अरे किती मजा येते मित्रांनो, कसा वाटतो व्हिडिओ? <laughs> अयो काय बाबा.
बरं तुला वाटतं मी माझ्या बापाला भीन म्हणून? होय?
अरे तुझ्या बापाला
हा, तुझ्या बापाला मी भेते का सांग?
अरे तू कुणालाच नको भिऊ, भिण्याचं काही नाही, पण अरे शेवट कुठंतरी कुणाला मान सन्मान दे ना तू.
अरे कोणाला देत नसते मी.
आ? अरे मान सन्मान तर देत जा. आता दीपाली काय म्हणते माहिती का, एवढा हसासारखा किस्सा आहे.
कोणाच्या बापाला देत नाही. आता माझ्या बापाला तरी कवर भिव.
कुणाच्या बापाला भेट नाही तिच्या मोठ्या माणसाचा मान सन्मान करायचं का?
कशामुळे मोठे माणसं काय त्यांचा संबंध आला?
अरे तुझे वडील असू किंवा कुणाचं असू, मोठे माणूस थोडं ऐकत जावा.
आता नसते भेट मी. अरे ज्याला अक्कलच नाही त्याने मला अक्कल कशाला शिकवा?
हा
चल हो बाजूला.
अरे बाबा अक्कल ज्याला अक्कल नाही म्हणजे तुझ्या बापाला अक्कल नाही का?
अक्कलच नाही.
अयो.
नालायकच.
किंवा आम्हाला वाटलं कॅमेरा चालू झाला, कॅमेरा चालूच नाही. किती अवघड झाले, हसू हसू बेजार झाले, त्यामुळे मधला सीन सगळा गेला. कॅमेरा कॅमेरा चालू नसल्यामुळे. बरं काय काय म्हणायचं होतं, तू लय हसली मी लय हसलो, पण कॅमेराच चालू नव्हता, काय अवघडच झालं सगळं. तर मग तू कोण कोण शेणा नाही, कोण हुशार नाही सांग.
मी कोणालाच भेट नाही.
पण तू नका ना बेना, पण हुशार कोण आहे?
मी.
तूच सगळ्यात हुशार आहे. मी काय <laughs> म्हणलं तुला माहिती का, मान सन्मान करायचं हे थोडं पलीकडे कॅमेराचं समोर, तर मान सन्मान करीत जावा मोठ्याल्या माणसाचा, थोडंसं चांगलं बोलत जावा, अरे तुरे नाही करीत जावा.
मी नाही कोणाचं करेल.
तुला बडबड करायला लावत नाही. तर विषय एकच प्रश्न विचारायचा आहे. तर कसं आहे, आता काल एका ताईने विचारलं होतं की तू गाला लावलं होतं ते काय लावलं होतं आणि कशासाठी लावलं होतं आणि काय असेल तर आम्हाला मग दाखवायला काय फरक नसला पडला तर कशाला दाखवायची, तरी दाखवायची.
दाखवायला आणते.
बरं दाखव, फरक पडला की तुला फरक पडतो असं वाटतंय का तुला?
मग माझ्या नाकावरच गेले काळे डाग.
बरं दाखव बाबा, मग असेल थोडाफार तर. आता कसं आहे दीपाली एक प्रोडक्ट आहे, म्हणजे ते असेल आता जाहिरात नाही करायची, पण काल ते ताईनी विचारलं होतं म्हणून दाखवतो. तर दीपालीला थोडासा फरक पडलाय, लय असं काय वाटत नाही. तर ते काळा काळा डाग म्हणजे ते काय म्हणतात, वांग काय म्हणतात, वांगच म्हणतात ना, काळे डाग वांग असं चेहऱ्यावर आलते हिथं हिथं असे.
वांग वांग काळे डाग. हा.
तर नाकावरचं गेलंय म्हणते, पण हिथं आता ते पण काहीतरी म्हणतात ना, म्हणजे दिवस गेल्यावर डिलिव्हरीच्या टायमाला ते येतं का असं?
त्यामुळे आता परत आले आता. हा गेलं होतं पण आता परत आले.
पुन्हा किती घेतात, दोनच आहेत ना हिथं, हां, आणि हिथं आणि हिथं राहिले ना दोन, दोन डाग.
तो कितला गेलाय. हम्म.
तर असे दोन डाग येतं काळे काळे. तर ते कोणचे प्रोडक्ट? तर गॉगल काढतात थोडं 2 मिनिटात. कसं आहे जरा हिडीओ काढतो, गॉगल काढायला छान वाटतं. गॉगल राही ना का तसं काय नाही विषय, पण बरं म्हणतं जरा ते चचमा चमकवतो.
काय?
हे
मी दाखवू तुला, समोरून दाखवतो तुला. तर हा, हे काय?
हे ज्योती हर्बल फेस पॅक आहे. ज्योती हर्बलचं फेस पॅक आहे.
म्हणजे काय होतं त्यांनी? काय होतं त्यांनी?
काय डाग वांग तोंडावरचा हा जातो.
म्हणजे हे थोडा वांग आलाय, थोडा आलाय तेव आणि पलीकडचा.
माझा गेला होता सगळा, इथला पूर्ण गेलाय, इथला गेला होता, पण आता परत प्रेग्नेंट असल्यामुळे परत आलाय.
हा ना. हा हा हा
हा, हे दोन, नाहीतर ह्यो गेला होता, इथला नाही राहिला, नाकावरचा सगळा गेलाय.
हा. तर कोण जातोय असं वाटतंय का? किती आणलं हे?
हा जातो.
पण हे कुठून आणलं होतं?
हे मी आष्टीवरून आणलं होतं, कृषी प्रदर्शन मधून.
हा, आष्टीला आपल्या तालुक्याच्या ठिकाणी कृषी प्रदर्शन होतं, तिथून तू आणलं होतं.
कृषी प्रदर्शन मध्ये आणलं होतं मी, आणि चांगलं आहे, याचा रिझल्ट चांगला आहे, कारण मला आवडलं होतं.
तर ते हां हां
तर मी म्हणजे आता ही दुसरी वेळेस आहे माझ्या आणायची, पण तरी पण मी रेग्युलर लावित नाही.
हां
रेग्युलर लावलं तर जातंय, पण मी लावित नाही ह्याला.
हां
आणि हे आहे Jyoti herbal face pack, Ayurvedic priority medicine, आयुर्वेदिक आहे, हे पुण्याला आहे.
हा, म्हणजे आयुर्वेदिक आहे. कुठली कुठेही पुण्यालाच बनतं ना ते. आता हे सांगितलं होतं फक्त एक ताईनी म्हणून, आपण काय प्रोडक्टची जाहिरात वगैरे करत नाही तर मग.
जाहिरात नाही करीत. हे 150 रुपयाचं फेस पॅक आहे.
हां
आपण कुठं कृषी प्रदर्शन मध्ये घेतलं त्यावेळेस ते 150ला पडलं.
हां हां
त्यांना फोन केला ह्या नंबरवर म्हणल्या आता, कारण आता कृषी प्रदर्शन मध्ये 150ला भेटतं ना.
हां हा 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 हा, असा खर्च येतो का?
तुम्हाला पाठवायचं त्याचा चार्ज लावतात ना.
हा, म्हणजे समजा पुण्याकडचं कुणी असेल जवळचं तर ते त्यांना स्वस्त पडेल ना.
हा, त्यांची कंपनी. हा
पुण्याच्या बरं नंबर सांगते, चल ठीक आहे, 150ला पडू नाही तर 250ला पडू. फोन लावून तपले ते व्हॉट्सअप करू शकतात, विचारू शकतात.
हा,
तर विचारलं होतं तर लावलंय काय तर काही 100-150 रुपयाचं तर कितीला लावतील ते बघतील. नंबर कुठे आहे? थांब एक इथं आहे किती नंबर काय आहे?
त्यांचा नंबर आहे.
9922114105. हा फोन नंबर वर फोन लावायचा नाही तर व्हॉट्सअपला हे करायचं.
कोणाला पाहिजे असेल तर, कोणाला म्हणजे असं नाही की आम्ही जाहिरात करतो असं काही नाही, विचारलं होतं म्हणून सांगतो.
हा म्हणजे हा काल विचारलं होतं म्हणून. हा
पाहिजे असेल तर त्या नंबरवर कॉल करा आणि मागवा, कारण ह्याचा रिझल्ट आहे आणि आयुर्वेदिक आहे, ह्याने काही साईड इफेक्ट काय होणार नाही, म्हणजे होत पण नाही काय ह्यानी, कारण हे आयुर्वेदिक आहे, ह्या कुठलं केमिकल असं काही नाही ह्याच्यात, फक्त आयुर्वेदिक आहे हे.
हा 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 असं आहे ना.
हा,
थोडीशी माहिती सांगितली. एक तर पहिलेच म्हणले होते जर मेसेज जर केला कोणी तर तुम्ही रिप्लाय देत नाही, तर म्हणून म्हणलं चला बाबा आता विचारलं तर आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू. काही काही जाहिरात वगैरे आम्ही करत नाही तर, पण आता विचारलं होतं की इथं काय लावलं होतं तर ते असं होतं की लावायचं कारण म्हणजे असं काही गोरवायची क्रीम नव्हती, पण ते डाग होते ना काळे.
ती गोरी बेरी व्हायची क्रीम नाही, काय डाग बीग जाते त्यांनी.
हां, तर काळ डाग जाण्यासाठी ती लावित आहे, रोज संध्याकाळी लावित असती, त्याच्यामुळं मग म्हणलं
रोज मी नाही कंटिन्यू वापरीत, वापरलं तर जातं उलट रिझल्ट लवकर भेटतो त्यांनी, पण मी काय आता वापरीत नाही ना. आता कसं प्रेग्नेंट असल्यामुळे आता आले तर नव्हते, पण आता आले तर
आता ते जाते ना.
जाते नंतर, आता नाही.
ठीक आहे, तो सांगितलं पुढचे पुढं.
बघू.
बरं काय बाकी काय, आता मी संक्रांतीचा दुसरा हेडू टाकलाय तो पाहिला.
पाहिलं.
असं ना, चांगलं आहे, छान आहे. मी तर काढत होतो तुझं शूटिंग वगैरे काढत होतो. तू फक्त तिला काय बोलली नाही, पण तुझा व्हिडिओ तरी बी छान आला. थोडी बोलली असती तर अजून छान वाटला असता. वाटला असता का नाही छान? चला ठीक आहे.
टाइम गेलाय, चला आता.
चला, मला बी आष्टीला जायचंय.
जायचं.
थोडंसं दीपाली बरं चर्चा करून तो व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करीत होतो की क्रीमचं काय. चला, आता कोणीतरी कमेंट केली, आपले व्हिडिओ बघतेत म्हणल्यावर आमचं पण थोडं काम आहे की त्यांच्याकडे थोडंसं त्यांच्या बी काय कमेंट येतं, काय रिक्वायरमेंट येतं ते दाखवायचं.
का बरं का?
तर चल, आपल्याला आता तुला ते हे करू, आपण तुझं काम करून देऊ जाऊ.
चला.
आणि मग मला बी जायला मग. हा, ओके, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता काय म्हणणार नाही भाऊ, लाईक करा वगैरे. तुमच्या मनाने पटला व्हिडिओ तर लाईक करीत जा. तर सर्वांना गुड मॉर्निंग आणि आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज बघू आजचा काय विषय तुम्हाला मी दाखवतोय ते. तर बरं लाव बरं, करा का आवरा बरं दुकानाचं पसारा आहे का बांधा जागा?
मी ही पहिलं लावते.
हा, तुझे बिस्किट होय, तू बिस्किट लावायची तू वर.
आई आई.
मारी गोल्ड होय, लाव लाव इथं. हो, काय करायचंय? शेंगा बाजूला तुडू होय मी. बरं आहे बरं आहे, आलो बाहेरून मी. ही कल्याणी कोणची तोडा शेंगा लागा शेंगा तोडायला.
चहाचा टाइम आहे रोजचा, तू लगेच
वाव, गुच्छा.
ही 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 किती मोठी आली बघ.
करतो. हा, परत वाजव साडे नाही.
आज भाजी पुरती होत्या ना, दोन चार तोडल्या की भाजी पुरती होत्या. सावकाश आला असं. कल्याणी, अरे बापरे, किती शेंगा आहे तिकडं. हा, तू थोडी देऊ थोडी.
ते बाय म्हणते तिच्या हाताला आहे ना, तू तोड.
टाका हो. सगळ्यांनी शेंगा तोडल्या, बघलं भरला बुवा ना शेंगा. चल, काय पडली बघ. काय आहे? घ्या तोडू. शेंगाचा बाग लावायचा हेच लई नको नको झाल्यात. तोडा, कुठं कुठं दिसत्या तोडा. इकडे बी हाय शेंगा. ते करावं लागतोय परपंच. काय ही बायको सगळं काम सांगती. दुकानातलं अजून बिस्किट पुढे लावायचे, हे बी तोड लागायचे.
दुकानातलं मग कुणी करतय, शेंगा थोडी तसं बाय माणसं.
शेंगा बी तोडावं लागत यात, अवघड आहे. त्याच्यामुळे बिना लग्नाचं महाराज राहिलेलं बरं. असे काम करायची गरज नाही ना काही. हा, लग्न परपंच अवघड आहे तिथे.
चल.
चला. दीपाली, काय करते तू बरं?
शेंगा.
शेंगा. आता शेंगा काय इकायच्यात का? किती शेंगा आहेत? माप करून किती का?
3 500 रुपये.
बरं, तू काय कर, शेंगा इकून ये बरं का. तोपर्यंत मी काय करतो, बिस्किट पुढे लावतो. हे सगळे लावून घेतो, सकाळ सकाळ आवरून घेतो काम. हा, 3 पावशेर होत्या ना, काय आपल्याला बी राहिल्या ना घरात. मग थोडे थोडे एका ताज्या ताज्या मस्त आहेत.
पिशव्या.
काय करते? पिशव्या बारीक झाल्या का पार्सलच्या की मग? आलतो रानात, तर मग काय असं आहे की असं शेत आहे, शेतात कांदे लावलेले होते, तर काढायचं काम चालू आहे आणि काही काटायचं पण आता काम सुरू होईल. काही कांदा पहिलाच काढून नेलाय, थोडा राहिला होता काही पाताळ उताळ, तो काढून टाकलाय. अजून पलीकडच्या साईडला काही कांदा आहे, पाठीमागं इकडं ह्यो कांदाचे आणि ह्या रानाच्या वर तिकडं पलीकडं बी त्याच्यावर इकडं बी कांदाचे, ते बी कांदे काढणं चालूच आहे म्हणायचं हळूहळू. तर मग काय रानात आल्या म्हणजे त्याला थोडे कांदे न्यावा घरी, कारण कांदे आत्ताच काढले, घरी काय असे नाही ते थोडे थोडे, पण आलो चक्करला तर घेऊन जावं म्हणलं थोडे कांदे. रानात तसं थोडी शेती बीती असलं बरं म्हणते जरा, घरापासून आलं रानात की मग जवळच रान असलं बरं आहे, आपलं घरी तिथंच राहणे, शेती तर चांगलं आहे, थोडं हिरवं हिरवं ताजे ताजे कांदे वगैरे न्यायला बरं म्हणते. वहिनी तांबटे वांगे काय नाही का रानात? टायमाला आता आणून काय उपयोग नाही का? कुठे आहेत वांगे? हे होय, हा हा हा, असे झाले असते वांगे पेरू. मग आता काय आणून उपयोग नाही का? उपयोग नाही,
मग आता पाणी कमी आपलं, पाणी कुठे?
थोडंफार वाफा बरोबर नाही व्हायचं आता, पण येत नसते का उन्हाळ्यात? बरं आहे, मी तुम्हाला ध्यान करून आणून देईन सगळे आष्टीला गेलो. तर चला मी येऊ का आता, बराच उशीर झालाय, आष्टीला पण जायचंय. तुम्ही काय देवपूजा केली, स्वयंपाक केलाय? वहिनी लवकर उठातात आमच्या, आवृत्त्यात बघा सडा टाकून मस्तपैकी रांगोळ काढून पूजा करून गेल्यात.